भगवान विष्णूचा अद्भुत चमत्कार, भक्त प्रल्हादाची विस्तारित कथा. प्राचीन काळी दैत्याचा अत्यंत पराक्रमी पण तितकाच अहंकारी राजा होता हिरण्यकश्यपू. त्याचा भाऊ हिरण्याक्ष याचा वध भगवान विष्णूंनी वराह अवतारात केला होता. त्यामुळे हिरण्यकश्यपूच्या मनात विष्णूविषयी प्रचंड द्वेष निर्माण झाला होता. सुडाच्या ज्वाळांनी पेटलेल्या हिरण्यकश्यपूने ठरवले की तो इतकी शक्ती मिळवेल की देवतांनाही त्याच्यासमोर नतमस्तक व्हावे लागेल. त्यासाठी त्याने घोर तपश्चर्या सुरू केली. हजारो वर्षे तो एका पायावर उभा राहून कठोर तप करत राहिला. त्याच्या तपामुळे संपूर्ण सृष्टी अस्थिर झाली. देवतांना भय वाटू लागले. शेवटी ब्रह्मदेव त्याच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले, वर माग. हिरण्यकश्यपू हिरण्यकश्यपूने अमरत्व मागितले, परंतु ब्रह्मदेव म्हणाले की सृष्टीच्या नियमाविरुद्ध ते शक्य नाही. तेव्हा अत्यंत चातुर्याने त्याने असा वर मागितला की त्याला ना मनुष्य मारू शकेल ना प्राणी, ना दिवस ना रात्र, ना घरात ना बाहेर, ना अस्त्राने ना शस्त्राने, ना जमिनीवर ना आकाशात. ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटले आणि त्याला ते वरदान दिले. या वरदानामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत गर्विष्ठ झाला. त्याने देवतांना स्वर्गातून हाकलून दिले, यज्ञ तप बंद केले आणि संपूर्ण पृथ्वीवर जाहीर केले की मीच देव आहे, माझीच पूजा करा. त्याच्या भीतीने लोक थरथर कापू लागले. परंतु नियतीला काही वेगळेच मान्य होते. त्याच्याच घरी एका दिव्य बालकाचा जन्म झाला, प्रल्हाद. जन्मापासूनच प्रल्हाद शांत, करुणामय आणि भक्तांच्या प्रेमात तल्लीन होता. गुरुकुलात जाऊनही तो ओम नमो नारायणाय हा मंत्र जपत असे आणि इतर मुलांना विष्णू भक्ती शिकवत असे. ही गोष्ट हिरण्यकश्यपूच्या कानावर आली तेव्हा तो संतापाने लालबुंद झाला. एक दिवस त्याने प्रेमाने प्रल्हादाला मांडीवर बसवून विचारले, बाळा, जगातील सर्वात शक्तिशाली कोण आहे? निरागस प्रल्हाद म्हणाला, पिताश्री, सर्वात शक्तिशाली भगवान विष्णू आहेत, ते सर्वत्र आहेत. हे ऐकताच हिरण्यकश्यपूचा क्रोध अनावर झाला. मीच देव आहे, विष्णूचे नाव पुन्हा घेतलेस तर तुझा वध करीन, असे तो गरजला. पण प्रल्हाद शांतपणे म्हणाला, विष्णू सर्वांच्या हृदयात आहेत, ते माझे रक्षण करतील. आपल्या मुलाच्या या अढळ भक्तीने चिडून हिरण्यकश्यपूने त्याला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. प्रथम त्याला विषारी सापांच्या गुहेत टाकण्यात आले. भयंकर नाग चीत्कार करत त्याच्या भोवती फिरू लागले, पण प्रल्हाद डोळे मिटून नारायणाचा जप करत राहिला. काही क्षणातच साप शांत झाले आणि त्याच्या पायाशी वेटोळे घालून बसले. हा चमत्कार पाहून सैनिकही थक्क झाले. पुढे त्याला उंच डोंगरावरून खाली फेकण्यात आले, पण तो जमिनीवर अलगद उतरला. जणू कुणीतरी अदृश्य हाताने त्याला पकडले होते. त्याला समुद्रात फेकले गेले, परंतु समुद्राच्या लाटा शांत झाल्या आणि तो सुरक्षित किनाऱ्यावर आला. विष देण्यात आले तरी त्याचा काही परिणाम झाला नाही. प्रत्येक वेळी प्रल्हादाचे रक्षण होत होते.
हिरण्यकश्यपूचा अहंकार मात्र वाढतच गेला. शेवटी त्याने आपली बहीण होलिकाची मदत घेतली. होलिकेला अग्नीत न जळण्याचा वर होता. तिने प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्निकुंडात प्रवेश केला. ज्वाळा भडकल्या, आकाश लाल झाले, लोक भयभीत झाले. पण प्रल्हाद शांतपणे नारायण नारायण म्हणतच राहिला. क्षणातच चमत्कार झाला. होलिका जळून राख झाली आणि प्रल्हाद सुरक्षित बाहेर आला. हा प्रसंग आजही होळीच्या सणातून स्मरण केला जातो. तरीही हिरण्यकश्यपूचा क्रोध शमला नाही. एक दिवस त्याने प्रल्हादाला दरबारात उभे केले आणि संतापाने विचारले, तुझा विष्णू कोठे आहे? या खांबात आहे का? प्रल्हाद निर्धाराने म्हणाला, हो पिताश्री, भगवान सर्वत्र आहेत. रागाने थरथरत हिरण्यकश्यपूने खांबावर गदा आपटली आणि त्या क्षणी प्रचंड गर्जना झाली. खांब फुटला आणि त्यातून प्रकट झाले अद्भुत रूप. ना पूर्ण मनुष्य ना पूर्ण प्राणी. भगवान विष्णूचा Narasimha Avatar. सिंहासारखे भयानक मुख, तेजस्वी डोळे आणि अपरंपार शक्ती. संध्याकाळची वेळ होती. ना दिवसा ना रात्र. राजवाड्याच्या उंबरठ्यावर ना घरात ना बाहेर. नरसिंह भगवंताने हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवर घेतले. ना जमिनीवर ना आकाशात. आणि आपल्या तीक्ष्ण नखांनी त्याचा वध केला. न अस्त्र ना शस्त्र. अशा रीतीने ब्रह्मदेवाच्या वरदानातील प्रत्येक अट पूर्ण झाली आणि अहंकाराचा अंत झाला. नरसिंह भगवंताचा क्रोध इतका प्रचंड होता की देवताही त्याच्याजवळ जाण्यास घाबरत होत्या. तेव्हा छोटा प्रल्हाद निशंकपणे पुढे आला. भगवंताच्या चरणी नतमस्तक झाला आणि स्तुती करू लागला. त्याच्या निरागस भक्तीने भगवान शांत झाले. त्यांनी प्रल्हादाला आशीर्वाद देत म्हटले, हे माझ्या प्रिय भक्त, तुझ्या अढळ श्रद्धेमुळे मी प्रकट झालो. जेथे जेथे माझे नामस्मरण होईल तेथे तिथे मी भक्तांचे रक्षण करील. त्या दिवसापासून प्रल्हाद भक्ती, श्रद्धा आणि धैर्याचे प्रतीक बनला. या कथेतून आपण शिकतो की खरी भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. संकट कितीही मोठे असले तरी देव भक्तांचा हात सोडत नाहीत आणि अहंकाराचा शेवट निश्चित असतो. म्हणूनच जीवनात कितीही अडचणी आल्या तरी विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मनापासून नामस्मरण करा. ओम नमो नारायणाय. कारण भगवान विष्णू सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात.